जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मराठा आरक्षण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस यांनी शेवटी मौन सोडलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. त्यांच्याबरोबर हजारो मराठा आंदोलक देखील मुंबईत दाखल झालेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आंदोलकांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केला जात आहे. या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत सरकारची नेमकी भूमिका काय आहे याबद्दल माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर संविधानाच्या चौकटीमध्ये राहून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका काय या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस म्हणाले की सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासूनच स्पष्टच आहे. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत मराठा समाजाच्या हिताचे जेवढे निर्णय झालेत ते आमच्या सरकारनेच केले आहेत. त्यापूर्वी फार काही झाले नाही आणि यात आमचंच सरकार पुन्हा निर्णय घेत आहेत. मी एकनाथ शिंदे असे आम्हीच घेतलेले हे निर्णय आहेत. आरक्षण पहिल्यांदा मी दिलं, मग त्यानंतर एकनाथ शिंदेच्या काळात आम्ही दिलं, त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ इतकं सबळ केलं की आपण दीड लाख उद्योजक आपण तयार केलेत. नोकऱ्या मागणारे नाहीत तर नोकऱ्या देणारे मराठा तरुण आपण तयार करू शकलो आहेत. सध्याची निर्मिती केल्याने आता मोठ्या प्रमाणात एम पी एस सी आणि यू पी एस सी मध्ये मराठा तरुणांना मोठा टक्का वाढला आहे. भाऊसाहेब देशमुखांच्या नावानं जो आपण निर्वाह भत्ता सुरू केला त्यामुळं हॉस्टेल जरी मिळालं नाही तरी मुलांना बाहेर राहता येतं. राहण्यासाठी आपण पैसे देतो, फी सवलत देतो, विदेशात शिक्षणासाठी सवलत देतो आणि त्यामुळं शिक्षण आणि रोजगार या दोन्ही गोष्टीवरील सर्व निर्णय आपल्या सरकारच्या काळामध्ये झाले आहेत. दोन समाजांना झुंजवत ठेवणे आणि त्यांच्या एवढं निर्माण तेढ करणं हे आपल्या तत्वात बसत नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट बोलून गेले. तर आज दहा टक्के आरक्षण आपण दिलं ते टिकलं आहे. अशी परिस्थिती नाही की मराठा समाजाला आरक्षण नाही, आरक्षण आहेच. त्यात वेगवेगळी मते आहेत. काहींचं मत आहे की आम्हाला ओबीसी म्हणून द्या, काहींचं मत आहे की वेगळ्या पद्धतीने द्या. शेवटी राज्याला कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं. कुठलं राज्य असा विचार करेल की आपल्या राज्यातील एक मोठी घटक असंतुष्ट राहावा, त्यानं काय फायदा आहे? सर्वांना संतुष्ट करणं असावं आपला हा सहा विचार असतो. पण असं करताना आता एकाच्या संतुष्टासाठी दुसऱ्याला त्यांच्यासमोर भांडणा करता उभं करा, एकमेकांशी भांडत राहा, झुंजवत ठेवा, हे आम्हाला मान्य नाही आणि आम्हाला ते करायचं देखील नाही. राजकारण चुलीत गेलं, पण अशा प्रकारे समाजा समाजात तेढ निर्माण करणं आमच्या तत्वात कुठेही बसत नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. मग त्याचबरोबर आता आझाद मैदानावर मग आता मग आता आझाद मैदानावर मनोज जरांगे असेल किंवा मंगेश साबळे असेल, मराठा समाजाला शांततेच्या चित्तेने त्यांनी आरक्षण मागावं किंवा शांततेच्या काळामध्ये त्यांनी आपलं आंदोलन चालू ठेवावं. त्याचबरोबर मराठा समाजासाठी आता आरक्षण द्यायचं किंवा नाही द्यायचं यावर आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार नक्कीच विचार करणार असं देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले. मग आता मित्रांनो, तुम्हालाही वाटतं असेल की मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि कितपर्यंत आरक्षण मिळावं हे नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या.